हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी उठल्या उठल्या दात वगैरे घासले आणि मस्त फ्रेश होऊन पहिल्यांदा चहा केला. चहा चपाती मस्त एन्जॉय केली. नंतर चहा झाल्याच्या नंतर आम्ही खरबूज कट करायला घेतलो. खरं तर चहाच्या अगोदर घ्यायचं होतं, पण लक्षातच आलं नाही माझ्या खरबूज आहे म्हणून. म्हणून नंतर कट केलं खरबूज. आणि आमच्या माहीला तर एवढी घाई झाली होती खरबूज खायची, सगळ्यात पहिलं तीच दे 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 करत होती.
माऊल्या काय खातो तू? माऊल्या काय खातो तू? माऊल्या काय खातो तू? खरबूज खायचं का तुला? हो, तुला खरबूज खायचंय? ती खायचंय?
थांब.
हं? काय
काय?
हात लावू नको त्याला, हात लावू नको त्याला. नको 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 नको
नो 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 नो.
नको नो. तुला दम कसा नाही माऊल्या? माऊल्या चोल चोल, ती धलू नको, धलू नको, ती धलू नको. माऊल्या
निघाली बाहेर,
माऊल्या कुठं चालला असतो?
बाहेर चालले म्हणा मी.
माऊल्या एवढा नटून कुठं चालला असतो?
इकडे इकडे
तिकडे बघ, बाय कर, बाय कर मोठा,
इकडे पप्पाकडे, पप्पाला बाय बाय बाय.
बाय बाय.
मी नको येऊ, मी घरी नाही बसणार. मोठ्याला बाय बाय कर,
तिकडे मोठ्याला बाय कर, आबाला बाय कर, bye.
माझ्याकडे माझ्याकडे Bye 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 bye. झालं ग मग आम्हाला.
बाय कर ना मावड्या.
रुमाल राहिला टेबलावरती, रुमाल टेबलावर राहिलाय.
हम्म मावड्या आबाला बाय बाय कर की. इकडं कुठं बाप, आबाला तिकडं
बास किती करली तुम्ही बाय? बास झालं, कंटाळी ती
कर की.
हम्म.
कधीपासून करायची ती बाय.
निघाले तसं करायला आधीच.
घरी आईला आणि आबाला दोघांना बाय करून आमची माही निघाली होती आज. खूप म्हणजे खूप म्हणजे काय, तिनं पहिल्यांदाच हो तिनं आज पहिल्यांदाच निघाली होती मंडईमध्ये. पुण्यातल्या मंडईत तुळशीबागेत तिथे आमचे थोडेसे कामं होते, तर ते सगळे करण्यासाठी आम्ही चाललो होतो. आणि तिथे गाडी लावायला पार्किंग नाही फोर व्हीलर, त्याच्यामुळे आम्ही रिक्षाने चाललो होतो. टू व्हीलरवर पण गेलो असतो, पण ऊन खूप होतं, त्याच्यामुळे आम्ही रिक्षाने जायचं ठरवलं. खरं तर बसने जायचं होतं, पण बस पण काही वेळेवर नव्हती आणि आम्हाला जाऊन लवकर यायचं होतं. कारण मंडईतले सगळे सगळे कामं आवरून आम्ही आता निघालो होतो घराकडे. आणि उबर बुक केली होती, रिक्षा बुक केला होता. त्या रिक्षावाल्याला काय आम्ही सापडत नव्हतो ना, आम्हाला तो रिक्षावाला काय सापडत नव्हता, कारण इथं मंडईमध्ये गल गल्ल्याच एवढ्या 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 आहेत ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक पण होतंय आणि गर्दी पण खूप असते. त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांना पण भूक पण खूप लागली होती, उशीर पण झाला होता. किती चार साडेचार झाले होते आम्हाला इथं मंडईमध्येच. आणि घरी जाईपर्यंत आम्हाला सात साडेसात होणारच होते, कारण ट्रॅफिक पण लागणार आहे. आम्ही नेमकं ट्रॅफिकच्या टायमालाच निघालो होतो इथून.
तर इथले सगळे काम आवरून निघालो होतो आम्ही आता घराकडे. जाता जाता म्हणलं काहीतरी खावं आणि मग जावं घरी. आणि आमच्या माहीला इथं झोप पण यायला लागली होती, कारण आता सात साडेसात वाजलेत, माहीचा आता झोपेचा टायमिंग झालेला आहे त्याच्यामुळं. आणि घरी पण सासू सासरे वाट बघायला लागलेत, त्यांच्याकडं मोबाईल तर आहे पण त्यांच्यात त्याच्यातलं रिचार्ज संपले, त्याच्यामुळे ते पण वाट बघत असतील. त्याच्यामुळे म्हणलं आता पटपट पट म्हणजे पटकन जावं लवकर घरी. आणि इथं माहीचा झोप तर येईल पण काय ते धिंगाणा तर करायचे असं तिचं काम झालेलं आहे. बाहेर गेलो होतो आम्ही आणि काय खाल्लं नाही असं तर कधी होणारच नाही. तर जाता जाता घेतली होती आम्ही पाणीपुरी, जा म्हणजे खाल्ली आम्ही. तिथंच माहीला पण तहान वगैरे लागली होती, तर त्याच्यासाठी घेतली होती पाण्याची बॉटल. आम्ही खाल्ली पाणीपुरी आणि मस्त पाणीपुरी एन्जॉय केल्याच्या नंतर घरी गेलो. घरी जाऊन मला आणखी स्वयंपाक पण बनवायचा होता.
ये माऊची सायकल, ये चला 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 आ माऊची सायकल चला. उतरायचंय तिला, कस कळायला उतरायचं बघा तिला. लागल तोंडाला. काय गरज आहे का पण उतरण्याहून, बसावं ना.
मम्मी
ई, जी, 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 जी. पी, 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 पी. उलटी कोणी चालवली होती? बाबा का धडकत होते ना मी.
पडला नाहीस मम्मा.
समोर ये, समोर ये. हा ये ये आ ये. अरे बाबा, काय म्हणाली ती? उतरायचंय तिला, उतरायचंय. कसं कळायलंय तिला उतरायचं एका बाजून?
दोन्ही बाजून उतरायचं नाही मग कसं कळायला?
तीच की, एवढी तर हुशार आहे गाबडी.
तर हा होता दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. आणि आम्ही सायंकाळी म्हणजे चार पाच वाजता टेरेसवर गेलो होतो माहीची सायकल घेऊन. मेन म्हणजे पहिल्यांदाच नेली होती माहीची सायकल टेरेसवर खेळल म्हणून, पण ती काय सायकलवर बसत नाही, तिला खाली उतरूनच खेळायचं असते आणि गाणे लावायचे असते त्याच्यातले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत see you, tata, bye bye.